पाच राज्याच्या निवडणुकीनंतर एका राज्यात काॅग्रेस पक्षाने आपली सत्ता स्थापन केल्यानंतर काॅग्रेस पक्षाची इंडिया आघाडीत आपला दबदबा कायम ठेवण्याची तयारी आहे. अशातच आता अठ्ठावीस डिसेंबरला एकशे अडतीस वर्षपूर्ती होत असून वर्धापन दिनाचे औचित्य साधून अठ्ठावीस डिसेंबर रोजी नागपुरात वर्धापन दिन साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. या वर्धापन दिनास सोलापूर जिल्हा काॅग्रेस कमिटीच्या वतीने अधिकाधिक कार्यकर्ते उपस्थित राहण्यासाठी जाणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष धैर्यशील मोहिते पाटील यांनी दिली.
आज का पत्रकार परिषद बोलवली?
आजची पत्रकार परिषद ही अठ्ठावीस डिसेंबर रोजी काॅग्रेस पक्षाचा एकशे अडतीसावा स्थापना दिवस आहे. या निमित्तानं काॅग्रेस पक्षाने नागपूर या ठिकाणी महासंमेलन पक्षाचा आयो आयोजित केलेला आहे. या महासंमेलनासाठी आमच्या पक्षाचे देशाचे अध्यक्ष आदरणीय खरगे साहेब, आमच्या ज्येष्ठ नेत्या आदरणीय सोनियाजी गांधी, आमचे सर्वांचे लाडके नेते आदरणीय राहुलजी गांधी, प्रियंकाजी गांधी यांच्या नेतृत्वाखाली ही सभा, महासंमेलनाची सभा नागपूरला होणार आहे. आमच्या पक्षाचे सेक्रेटरी आदरणीय के सी वेणुगोपाल साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पंधरा डिसेंबरला नागपूरमध्ये मिटिंग घेण्यात आली आणि या मिटिंगमध्ये या महासंमेलनाचं आयोजन करण्याचं ठरलेलं आहे. तरी आजची ही पत्रकार परिषद सोलापूर जिल्ह्यातून ज्या पद्धतीनं भारत जोडो अभियानासाठी ग्रामीण आणि शहरातून अतिशय मोठ्या संख्येनं सोलापूर जिल्ह्यातले लोक हे पदयात्रेसाठी भारत जोडो यात्रे गेले होते, तसंच नियोजन आता या महासंमेलनासाठी सुद्धा आम्ही आयोजित करणार आहोत. आणि जसं भारत जोडोचं नियोजन झालं होतं तसंच नागपूरच्या महासंमेलनाचं नियोजन ग्रामीण भागातून बहुसंख्येनं कार्यकर्ते काॅग्रेस पक्षाचे त्या ठिकाणी जाणार आहेत. तर या महासंमेलनाचं आमंत्रण आपण आणि आपल्या माहिती आपल्या जिल्ह्यातल्या सर्व काॅग्रेसप्रेमींना मिळावी यासाठी ही आजची पत्रकार परिषद घेण्यात आली.